राम मंदिरामध्ये गुरुवारी रामदरबाराची प्राणप्रतिष्ठा संपन्न झाली. 22 जानेवारी 2024 रोजी रामलल्लांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झाल्यावर मंदिराच्या पहिल्या मजल्यावर राम दरबाराची स्थापना करण्यात आली. गेले 3 दिवस हा सोहळा अयोध्येमध्ये पार पडतोय. बघूयात त्याबाबतचा हा रिपोर्ट.
प्रभू श्रीरामाची अयोध्या नगरी सजली आणि याचं औचित्य होतं ते राम दरबाराच्या प्राणप्रतिष्ठेचं. 22 जानेवारी 2024 रोजी श्री राम जन्मभूमी मंदिरात रामलल्लाची विधिवत प्राणप्रतिष्ठा संपन्न झाली. त्यानंतर गर्भगृहाच्या वर पहिल्या मजल्यावर राम दरबाराची स्थापना करण्यात आली. याच राम दरबाराची प्राणप्रतिष्ठा गुरुवारी पार पडली आहे. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्या हस्ते राम दरबाराची पूजा संपन्न झाली. विशेष म्हणजे योगी आदित्यनाथ यांच्या 53व्या वाढदिवशीच हा सोहळा पार पडला.
आज जो कोई भी अयोध्या आता है अभिभूत होकर के जाता है। अभिभूत होकर के इसलिए भी जाता है, राम जन्मभूमि में रामलला फिर से विराजमान हो गए। 11 वर्ष पहले, 10 वर्ष पहले जो असंभव था आज वो संभव हुआ है।
राम दरबाराच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी अयोध्या नगरी सजली होती. विविध फुलांच्या माळांनी मुख्य प्रवेशद्वार सजलं होतं. सजावटीमधली भव्यता लक्ष वेधून घेत होती. तर लखनौमधून प्रसादाचे 62,000 बॉक्स पाठवण्यात आले होते. प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी उपस्थित अतिथी आणि भाविकांना या प्रसादाचं वाटप करण्यात आलं. राम दरबाराच्या प्राणप्रतिष्ठेसाठीचं अनुष्ठान 3 जूनपासून सुरू झालं. 5 जून रोजी त्याची पूर्णाहुती झाली. 11:25 ते 11:40 या वेळेत सुमारे 17 मिनिटांच्या अभिजित मुहूर्तावर प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. शुभ मुहूर्तावर संपूर्ण मंदिर परिसर वैदिक मंत्रोच्चारांनी दुमदुमून गेला. अयोध्या आणि काशी इथल्या 101 आचार्यांनी मंत्रोच्चार आणि विधिविधानानुसार प्राणप्रतिष्ठा सोहळा संपन्न केला. 3 दिवसांच्या अनुष्ठानामध्ये यज्ञ, हवन, देवस्थापन आणि इतर धार्मिक विधींचा समावेश होता. राम दरबारामध्ये श्रीराम यांच्यासोबत सीता, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न आणि हनुमानजी यांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. भाविकांना रामलल्लासह संपूर्ण राम दरबाराचं दर्शन घेता येणार आहे. राम दरबारासोबतच राम मंदिर परिसरात नव्यानं बांधलेल्या इतर 6 मंदिरामधील देवी देवतांच्या मूर्तीचीही प्राणप्रतिष्ठा करण्यात आली.
या सोहळ्यादरम्यान सुरतमधील व्यापारी मुकेश पटेल यांनी रामदरबारासाठी हिरे, सोने आणि चांदीचे दागिने अर्पण केलेत. दान केलेल्या दागिन्यांमध्ये 1000 कॅरेटचा हिरा, 30 किलो चांदी, 300 ग्रॅम सोनं, 300 कॅरेट माणिकापासून तयार केलेल्या 11 मुकुटांचा समावेश आहे. याशिवाय प्रभू श्रीरामांसह 3 बंधूंसाठी हार, कानातले, कपाळावर टिळक, धनुष्यबाण सुद्धा देण्यात आलेत. अयोध्येतील राम मंदिराचं बांधकाम अद्यापही पूर्णत्वास यायचंय. राम मंदिर ट्रस्टनं दिलेल्या माहितीनुसार डिसेंबर 2025 पर्यंत मंदिराचं बांधकाम पूर्ण होईल. Bureau report, Pudhari news.